म्हणजे अजून ती मोठी झाली म्हणजे,
हा येईल ती.
हा.
तर तेव्हा ती माणिक पण येणार आहे, सुभेदारांची माणिक.
Oh my
अच्छा.
कालच आपण विषय काढला ना,
God. सुभेदारांची
सकाळी.
मी
हो, कालच विषय.
माय.
म्हटलं माणिक कधी येते?
सकाळीच झाला.
नाही, ते येणार, ते घोरपडे आधी पहिला तिचे आई बाबा येणार माणिक, आणि मग ती येणार.
हा. हम्म. ओके.
हे असं काय करतो?
हा हा, असं काहीतरी होणार.
मग नवीन गॉटमॅट.
असं मी मला पण नवीनच न्यूज आलेली आहे.
परत लग्न होणार.
नाही,
लग्न नाही ग.
दोन दोन बायका होणार.
लग्न नको आता, आम्ही कंटाळलो.
नाही, आणि आता आणि असं आहे की एका पॉईंट नंतर
स्वतःचा नवरा.
आता लग्न नको.
या आता तुला तर हळूहळू हळूहळू आता तू तिच्या विरोधात आहेस, पण एक टाइम असेल की एक टाइम पिरियड जाईल ना, ती जेव्हा मोठी होईल तेव्हा तू कुठेतरी बाहेर गेलास आणि आउट आलास कुठेतरी जाऊन, तर तेव्हा तर तू इतका इतका वृक्ष आहेस की तिच्याकडे बघतही नाही सखूकडे एका पॉईंट नंतर, म्हणजे बस.
हम्म.
I am done.
हा, डन.
हम्म.
म्हणजे आता खूप झालं तुझं.
I want Manik.
Actually I am done.
I want another one.
This is too much.
हो.
I want Manik.
Enough is enough.
हा, you want
सगळं झालं.
I want Manik.
Manik, I want Manik.
Yes.
कोण आहे सांगा आधी काय. चला पुढे.
हा, चला बाकी.
आता तू आलास, जस्ट ती बघते बाहेर बसले, तू आलास, बघतोयस, तेवढ्यात काका काकू आले बाजूला.
हे सगळं काय चाललंय, मला स्वतःचाच इतका राग येतोय की मला स्वतःचाच इतका राग काय येतोय?
हम्म. दिसायला किती गोड आणि गोंडस नाही, पण अंगात किती आडमुठेपणा भरलाय तिच्या.
हम्म.
बघू. अरे, आणि मी एवढी मोठी असून सुद्धा इतक्या वर्षात कधी जाऊबाईंच्या शब्दाला शब्द की डोळ्याला डोळा भिडवायची हिंमत झाली नाही माझी. पण ही डोळे वर करून चक्क डोक्याला डोकं आपटते जाऊबाईंच्या. बाई बाई बाई, असं कधी बघितलं नव्हतं हो.
मला तर ना ती एकदम भ्रमिष्टच वाटते.
हं?
बघ ना, इतकं तिच्या अंगाशी आलंय तरी त्या विठ्ठलाच्या मूर्तीला कवटाळून बसलीये.
आणि तुम्ही बघितलं का, तिच्या डोळ्यात कसली भीती नाही की काळजी नाही, ती कसली पर्वाच नाही हो तिला.
हम्म. हम्म.
दिगू, काय रे तुझी बायको? नवीन नवरी कधी अशी वागते का?
अगं लहान ती अजून. तसा तिचा हट्ट पण लहानच असणार ना. तुम्ही का एवढा बाऊ करताय? तात्पुरतं आपलं हो हो करायचं आणि मग समजवायचं ना. पण नव्या नवरीला असं गृहप्रवेश न करू देता अंगणात उभं करायचं हे काय बरं दिसत नाही. काय दिगंबरराव, बरोबर आहे ना?
लहान काय लहान, रमाईच्या डोळ्याला डोळा भिडवून बोलणं तुम्हाला तरी जमतं का? पण हे तिला जमतंय. ही लहानपणाची लक्षण आहेत, ते काही नाही. रमाईनं आता 14वं रत्न दाखवलं ना की बरोबर हद्दीवर येईल.
आणि तरी आली नाही तर?
नाही आली तर रमाई सरळ कान धरून तिला तिच्या माहेरी सोडून येईल आणि यायलाच हवं.
डायरेक्ट चालू.
आली रमाई ना?
नाही, माझं हिचं काहीतरी मला क्ल्यू आहे, बघतोय
आली ती.
आई आली तर यायलाच हवं.
ना. आई नाही, हिचं वाक्य आहे ते मला क्ल्यूच आहे म्हणून मी थांबले.
ती करते आता.
यायलाच हवं. सासू नवरा, सासू सासर या सगळ्यांपेक्षा विठ्ठल मोठा झाला का तिला? बघतोस ना रे दिगू, कशी वागते तुझी बायको.
अगं यमुने, बघतोय का तो? पण काय करणार, त्याला धक्का बसलाय ग. कशीही असली तरी त्याची बायको आहे ना सख्खी. हे असं घेतलं ते करायची सख्खी बायको आहे ना, काय करणार अगं.
आई आई
आई आई ग, वाईट वाटतंय का बिचारा दिगू. काय ग लिहिलंय मला दिसत नाही.
नवरा म्हणून वाईट वाटत असणार ना ग त्याला बिचारा.
हा हा, बरोबर आहे. हा बिचारा ग दिगू, नवरा म्हणून खूप वाईट वाटत असेल नाही तुला? असं घेते चालेल.
हो,
नवरा म्हणून वाईट वाटत असेल नाही तुला?
असल्या अगोचर मुलीसाठी कशाला वाईट वाटून घ्यायचं?
हम्म.
उगाच वायफळ चर्चा करू नका आणि उगाच दिगूचं माथं भडकवू नका. जा जेवणाचं बघा.
हो.
लग्न मेले तिथे रावळात लागलं, चार घास नीट पोटात गेले नाहीत. बघताय काय?
हं.
जाऊ बाई, जा जेवणाचं बघा.
बघते.
तुम्हाला काही वेगळं सांगायला हवं? ती उद्धट सखू करते तेवढा तमाशा पुरे नाहीये का? जा आज जा. हा बघतोय तुझ्याकडे.
बघतोय बघतोय आणि मग बोलणार.
मग मी बोल.
तू बघतोयस ना?
सखू हे जे काही वागतेय ते तुला पटतंय का?
नाही, सखूचं हे वागणं मलाही नाही पटलेलं. तुझा शब्द तिने खाली पडू द्यायलाच नको होता. पण
पण काय?
आई, मला वाटतं आपल्या घरात विठ्ठलाला, विठ्ठल भक्तीला बंदी आहे हे आधीच आपण सखूच्या घरच्यांना सांगायला हवं होतं. निदान त्यांची विठ्ठल भक्ती बघून तरी हे स्पष्ट करायला पाहिजे. हे स्पष्ट करायला हवं होतं की
म्हणजे हा प्रसंग सोडवला.
म्हणजे हा प्रसंगच ओढवला नसता.
म्हणजे मी चुकले असं म्हणायचंय तुला? लक्षात ठेव तू दिगू, मी जे काही करते तो बाबाजींचा आदेश आहे आणि जीव गेला तरी बाबाजींचा आदेश मोडू शकत नाही.
आई, अगं बाबा पण विठ्ठल भक्तच होते ना. सगळं जग विठ्ठलाची भक्ती करतं तशी सखूही करते.
एवढ्या लहान वयात विठ्ठल भक्तीने खुळावले नव्हते तुझे बाबा. ही तर संसाराची सुरुवात करायच्या आधीच संसाराची माती करते. तुझ्या बाबांनी तरी असंही असतं.
असं पण त्यांनी सांगितलं.
येस.
गोड आणि गोंडस हो.
हा जो एक कट ठेवला ना,
अरे हो.
त्या यमुना तिला घेऊन ते पण करतोय. चला, चप्पल काढा.
पण आनंदाचं नुसतं आळं.
थोडं थोडं पैसे.
आणि एक ते जाते.